आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभूळगाव येथे सावली सोशल फाउंडेशन बाभूळगाव तर्फे 15,000 किमतीची पोर्टेबल साऊंड सिस्टीम शाळेला प्रदान करण्यात आली. या साऊंड सिस्टीमचा उपयोग विद्यार्थ्यांना प्रभात फेरी, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध शालेय उपक्रमांमध्ये सहजपणे वापरता येणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढेल आणि शाळेतील उपक्रम अधिक प्रभावी पद्धतीने राबवता येतील. सावली सोशल फाउंडेशन ही संस्था समाजकार्यात सातत्याने पुढाकार घेणारी असून शिक्षण क्षेत्रातही त्यांचा मोलाचा वाटा आहे. याच महिन्यात फाउंडेशनने मुंगशे शाळेत 15,000 रुपये किमतीचे शालेय साहित्य वाटप तसेच खैराव शाळेत 60,000 रुपये किमतीचे वॉटर प्युरिफायर आणि कूलर देऊन विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सावली सोशल फाउंडेशनचे हे प्रयत्न ग्रामीण भागातील शाळांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगले शिक्षण, मनोरंजन आणि आरोग्य मिळत आहे. फाउंडेशनचे सर्व सदस्य आणि दाते यांच्या सामाजिक बांधिलकीचे हे उत्तम उदाहरण म्हणावे लागेल. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि शिक्षकांनी संस्थेचे मनपूर्वक आभार मानले आणि पुढील काळातही अशीच सामाजिक बांधिलकी टिकवून ठेवण्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी बाभूळगावातील श्री नंदकुमार बर्गे, श्री धनाजी उकिरडे सर, श्री कृषी अधिकारी आनंद जिणे साहेब, बाभळगावचे उपसरपंच श्री अजित शिंदे, श्री बाबासाहेब शिंदे, सोमनाथ उकिरडे, विष्णू काका शिंदे, शालेय समितीचे अध्यक्ष श्री सतीश शिंदे, श्री नागेश शिंदे, भारत नाना लोखंडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
रॉयल GPS, तुमचा मार्ग, आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.